आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पत्नीच्या खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीस युनिट सहाच्या पथकाने जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट सहा कडील प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण व पथकास वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार दोनशे नऊ दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा दोन मधील वॉन्टेड आरोपी नामे कैलास गणपत जाधव वय चव्वेचाळीस वर्षे राहणार केसनंद फाटा वाघोली पुणे हा मनमाड रेल्वे स्टेशन लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर येथे असल्याबाबत माहिती मिळाली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या परवानगीने गुन्हे शाखा युनिट सहा कडील पोलीस हवालदार कारखेले, पोलीस अंमलदार तनपुरे व डोंगरे हे रवाना होऊन सदर वॉन्टेड आरोपीस मनमाड पोलीस स्टेशन यांच्याशी समन्वय साधून मनमाड रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेण्यात आले. याबाबत वाघोली पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क करून सदर आरोपी वरील गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपीस पुढील कायदेशीर कारवाई कामी वाघोली पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा युनिट सहा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट सहा चे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, नितीन मुंडे, कानिफ नाथ कारखेले, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, बाळासाहेब तनपुरे, शेखर काटे, नितीन धाडगे, पोलीस हवालदार सुहास तांबेकर, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.